कमळी या malikaच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता कमळीला पाहायला आलेल्या पाहुण्यांनी तर कमळीला होकार कळवलेला असतो. जवळजवळ आता कमळीचं लग्न ठरल्यातच जमा असतं, त्यामुळे सरोज प्रचंड खुश झालेली असते. पण अचानक सरोजला मुलाकडच्यांचा फोन येतो की आम्हाला हे लग्न अजिबात करायचं नाही आहे, आम्ही कमळीला नकार कळवत आहोत. हे ऐकल्यावर मात्र सरूला हे टेन्शन आणि दुःख सहन होत नाही. सरू तिथे चक्कर येऊन पडलेली असते. त्यानंतर सगळ्या आयाबाया, शेजारचे सगळे माणसं गोळा होतात आणि सरूला आतमध्ये घरामध्ये घेऊन जातात. तरीसुद्धा सरू शुद्धीवर यायचं नावच घेत नसते. जेव्हा कमळीला ही गोष्ट कळते, कमळी धावत पळत येते आणि आईला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. आई जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा आई सांगते की मुलाकडच्या पाहुण्यांचा नकार आलेला आहे, कोणीतरी तिथे जाऊन तुझ्याबद्दल काहीतरी वाईट साईट सांगितलेलं आहे. त्यानंतर तिथे जमलेल्या बाया कमळीलाच दोष देतात की याला जबाबदार तूच आहेस, आईच्या अशा खतरनाक आणि अवस्थेला कमळे तू जबाबदार आहे, तुझ्यामुळं आईने टेन्शन घेतलेलं आहे तुझ्या लग्नाचं, तर तू पटकन लग्न करून सासरी जायला पाहिजे, आईला कशाला ग त्रास देतेस. हे ऐकल्यावर कमळीला प्रचंड वाईट वाटतं आणि कमळी आईला वचन देते की तू सांगशील त्या मुलासोबत मी आता लग्न करायला तयार आहे, मी अजिबात लग्नाला नकार देणार नाही, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. इकडे पाहुण्यांना नकार द्यायला ऋषीने आणि लिंगीने भाग पाडलेलं असतं. ऋषी आणि लिंगी तिचा भाऊ पाहुण्यांकडे जाऊन पाहुण्यांना धमकी दिलेली असती की तुम्ही लग्नाला नकार द्या, नाहीतर आम्ही तुमची पोलिसात तक्रार करू की अल्पवयीन मुलीसोबत तुम्ही तुमचा मुलगा जबरदस्ती लग्न करत आहे. त्याच्यामुळे घाबरून मुलाकडच्यांनी कमळीच्या आईला सरोजला लग्नाबद्दलचा नकार कळवलेला असतो. आणि ही गोष्ट जेव्हा कमळीला लिंगी सांगते तेव्हा कमळीला फार वाईट वाटतं आणि तिला प्रचंड राग येतो तो ऋषीचा. ती ऋषीकडे धावत पळत जाते आणि ऋषीला म्हणते की तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये लुडबुड करायची कोणी सांगितलेलं आहे, तुम्ही माझे कोण लागता आणि माझ्या आयुष्यातल्या अडचणी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी अगदी समर्थ आहे, तुम्ही मध्ये मध्ये माझ्या आयुष्यात करू नका आणि माझ्या आयुष्यात आणखी प्रॉब्लेम्स क्रिएट करू नका, तर तुम्ही प्लीज माझ्या आयुष्यातून निघून जावा. ऋषीला याचं फार वाईट वाटतं की कमळी आपल्याला अशी तोडून बोलत आहे, पण कमळीला हे माहीत नाही आहे की या लग्नामागं कामिनीचा आणि रागिणीचा खतरनाक असा प्लॅन आहे की जमीन म्हणून जमीन हुंड्यामध्ये पाहुणे एक मंडळी मागणार आहेत आणि जेणेकरून आजोबांची जमीन कामिनीला मिळेल आणि अनिकाचा बदला घेण्यासाठी कमळीला त्रास द्यायचा आहे. त्याच्यामुळे कमळीला दुबईला नेऊन तो नवरा मुलगा विचित्र अवस्थेमध्ये सोडून देणार आहे. त्यामुळे कमळीचे प्रचंड हाल होणार आहेत. हा सगळा प्लॅन ऋषीने ऐकलेला असतो. त्याच्यामुळे ऋषी हात धुवून मागं लागलेला आहे की कमळीचं ह्या मुलाशी लग्न व्हायला नको आहे. आणि इकडं सरू मात्र कमळीचं ह्याच मुलाशी लग्न व्हावं यासाठी अट्टहास धरून बसलेली आहे. काय आता ऋषी जिंकणार की सरू जिंकणार, येणाऱ्या भागात पाहायला मिळेल.